तोंडावर आलेली परीक्षा पुढे गेली. दोन तीन वर्षापासून अजून रिझल्ट नाही लागला आणि या वर्षी तर अजून जाहिरातच आलेली नाही. हे सर्व घडतंय महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्या केंद्रस्थानी आहे M P S C, Maharashtra Public Service Commission. M P S सीच्या या कारभारामुळं ऐन परीक्षेच्या तोंडावर विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या ऐवजी आंदोलनाचं हत्यार उपसण्याची वेळ आलेली आहे. एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या परीक्षांचं पेपर असल्याने विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत, आंदोलन करतायत. म्हणजे I B P एसचा पेपर पंचवीस ऑगस्टला आहे आणि एम पी एस सी राज्यसेवेचा पेपर सुद्धा पंचवीस ऑगस्टला आहे. आता नेमकी कोणती परीक्षा द्यावी अशी द्विधा मनस्थिती झाल्यामुळं हे विद्यार्थी आंदोलन करण्यासाठी उतरलेत. एम पी एस सीने परीक्षा पुढे ढकलावी अशी त्यांची मागणी आहे. मागच्या तीन दिवसांपासून पुण्यामध्ये एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाची आता राजकीय पक्षांनी सुद्धा दखल घेतलेली आहे. याचा परिणाम असा झालेला आहे की आता एम पी एस सीने परीक्षा पुढे ढकललेली आहे. नवीन तारीख अजून जरी जाहीर झालेली नसली तरी सुद्धा विद्यार्थ्यांची मागणी आणि त्यांच्या आंदोलनाला यश आलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. पण सलग तिसऱ्या वर्षी एम पी एस सीचे विद्यार्थी आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेले आपल्याला दिसत आहेत. या विद्यार्थ्यांसाठी ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होणं हे दुर्दैवी आहे. आता यावेळेसच्या आंदोलनाचा मुद्दा काय होता, विद्यार्थ्यांची मागणी काय होती आणि आयोगाची भूमिका काय होती हे आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराध जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. गेल्या तीन दिवसांपासून पुण्यामध्ये एम पी एस सीचे विद्यार्थी आंदोलनासाठी रस्त्यावरती उतरलेत आणि याच्या मागचं कारण असं आहे की I B P S clerical exam जी आहे ती पंचवीस ऑगस्टला होणार आहे आणि राज्यसेवेची D C D Y S P साठीची एक्झाम सुद्धा पंचवीस ऑगस्टला होणार आहे. खरं तर राज्यसेवेची परीक्षा ही एप्रिलमध्ये होणं अपेक्षित होतं, पण ती दोन वेळा पुढे गेली आणि आता त्याची पंचवीस ऑगस्ट अशी फायनल तारीख डिसाईड झालेली होती. पण I B P एसची परीक्षा ही अगोदरपासून पंचवीस ऑगस्टलाच होती. मग आता विद्यार्थ्यांनी I B P एसचा सुद्धा फॉर्म भरलेला आहे, राज्यसेवेचा सुद्धा फॉर्म भरलेला आहे. मग नेमकी कोणती परीक्षा द्यायची अशी परिस्थिती विद्यार्थ्यांसमोर निर्माण झालेली होती. आजूबाजूच्या राज्यांमध्ये याच्यातून तोडगा काढला गेला. त्यांची इथली जी परीक्षा होती ती पुढे ढकलण्यात आली आणि I B P एसची एक्झामची जी तारीख आहे त्याला लक्षात ठेवून परीक्षा पुढे ढकलली गेली. पण महाराष्ट्रामध्ये तसं काही झालं नाही. आयोगाने थोडीशी ताठर भूमिका घेतली आणि तारीख जी आहे ती पंचवीस ऑगस्टच राहील हे त्यांनी आज सकाळपर्यंत कन्फर्म ठेवलेलं होतं आणि त्याच्यामुळंच विद्यार्थ्यांनी हे आंदोलन सुरू केलेलं होतं. विद्यार्थ्यांसमोर पेच फार मोठा होता, ही एक्झाम द्यायची की ती एक्झाम द्यायची. या संदर्भात या विद्यार्थ्यांनी वारंवार सरकारकडे मागणी केली पण त्याची दखल घेतली गेली नाही आणि मग फायनली हे विद्यार्थी रस्त्यावर उतरून आंदोलन करायला लागले. मंगळवारी रात्रीपासूनच विद्यार्थ्यांनी हे पुण्यामध्ये आंदोलन सुरू केलं होतं आणि जर का हे आंदोलन असं चालू राहिलं असतं आणि जर का आयोगाचा निर्णय जर का झाला नसता तर शरद पवार यांनी सुद्धा या आंदोलनामध्ये सामील होण्याचा इशारा दिलेला होता. आता या एम पी एस सीकडून D C, D Y S P, तहसीलदार, नायब तहसीलदार या पदांसाठी परीक्षा घेतली जाते. दरवर्षी चार ते पाच लाख विद्यार्थी ही परीक्षा देण्यासाठी तयारी करतात. यावर्षी सुद्धा एमपीएससीने रितसर त्यांची जाहिरात काढली. एप्रिलमध्ये होणारी एक्झाम काही ना काही कारणामुळे पुढे जात राहिली आणि आता ती पंचवीस ऑगस्टला घेण्याचं ठरलेलं होतं. हॉल तिकीट सुद्धा विद्यार्थ्यांचे आलेले होते, सर्व तयारी झालेली आहे आणि आता विद्यार्थी कृषीच्या जागा वाढवण्यासाठी आणि परीक्षा पुढे ढकलण्याच्या मागणीसाठी आंदोलन करायला बसले होते. आता या विद्यार्थ्यांच्या मागण्या काय होत्या, तर पहिली मागणी जी मी सांगितली, राज्यसेवेची आणि I B P एसची एक्झाम जी आहे ही एकाच दिवशी पंचवीस ऑगस्टला ओव्हरलॅप होतीये, म्हणून त्यांची मागणी अशी होती की आयोगाने तारीख जी आहे ती पुढे ढकलावी म्हणून. दुसरी महत्त्वाची मागणी होती ते म्हणजे या जाहिरातीमध्ये, राज्यसेवेच्या जाहिरातीमध्ये कृषी विभागासाठीच्या दोनशे अठ्ठावन्न जागा ॲड कराव्यात. आता या संदर्भात असं आहे की मागील वर्षीपर्यंत या जागा वेगळ्या यायच्या, पण आयोगानेच या संदर्भात नोटिफिकेशन काढलं होतं की राज्यसेवेच्या ज्या जागा आहेत त्याच्यासोबत याची सुद्धा परीक्षा घेतली जाईल, पूर्व परीक्षा एकत्रित होईल आणि मुख्य परीक्षा मात्र वेगळी होईल. पण योग्य वेळेमध्ये मागणी पत्र मिळालं नाही याचं कारण देत आयोगाने ह्या जागा ॲड केल्या नाहीत. विद्यार्थी अगदी काल परवापर्यंत वाट बघत होते की ह्या जागा ज्या आहेत आहे त्याच ॲडमध्ये ॲड होतील, पण तसं काही झालं नाही. मग विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर एमपीएससीने अजून ताठर भूमिका घेतली आणि आम्ही ह्याच्यासाठी सेपरेट जाहिरात काढूत आणि लवकरच त्याची एक्झाम घेऊत असं सांगितलं होतं. पण तरी सुद्धा विद्यार्थ्यांचं समाधान झालं नाही. विद्यार्थी याच मागणीवरती अडून बसले की याच राज्यसेवेच्या जाहिरातीमध्ये तुम्ही या जागा ॲड करा, अजून थोडासा कालावधी वाढवून द्या, पण याच जाहिरातीमध्ये ह्या जागा वाढल्या पाहिजेत. अजून एक महत्त्वाची मागणी या आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांकडून करण्यात आली ती म्हणजे एमपीएससी संयुक्त अराजपत्रित गट ब आणि गट क दोन हजार चोवीस साठीची जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध करावी. आता याच्यानुसार P S I, S T I, A S O अशा महत्त्वाच्या पदांची जी आहे परीक्षा घेतली जाते आणि ही अजूनपर्यंत जाहिरात आलेली नाही. म्हणजे ऑगस्ट आपला अर्ध्याच्या पलीकडे गेला तरी सुद्धा अजून जाहिरात आलेली नाहीये आणि म्हणूनच ही सुद्धा विद्यार्थ्यांची मागणी आहे. एम पी एस सीच्या दोन हजार चोवीसची जी एक्झाम आहे ही ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची शेवटची एक्झाम आहे. मागे सुद्धा आंदोलन झालेलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग या परीक्षेतून भरल्या जाणाऱ्या पदांची संख्या ही जास्तीत जास्त असावी अशी सुद्धा विद्यार्थ्यांची मागणी आहे. आता ही मागणी कितपत रास्त आहे काय नाही ह्याच्यावरती वेगळी चर्चा होऊ शकेल, पण ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची ही शेवटची परीक्षा आहे. पुढील वर्षीपासून आता रायटिंग पॅटर्न असणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असणार आहे आणि ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न एक्सटेंड करण्यासंदर्भात सुद्धा मागं विद्यार्थ्यांचं आंदोलन झालेलं होतं. आता अशी सुद्धा या ठिकाणी आपण चूक करून चालणार नाही की बोलून चालणार नाही. आंदोलन हे केवळ कृषीच्या जागा आणि परीक्षा पुढे ढकलण्यात याव्यात याच्यासाठी आहे, कारण की ते फार संकुचित बोलणं होईल.
मुळामध्ये एम पी एस सीमध्ये काही स्ट्रक्चरल रिफॉर्म होणं फार गरजेचं आहे. म्हणजे जर का आपण यू पी एस सी आणि एम पी एस सी यांची जर का तुलना केली तर आपल्या हे लक्षात येईल की यू पी एस सीचं पुढील वर्षीचं वेळापत्रक काय आहे हे त्यांनी आदल्या वर्षीच दिलेलं असतं. म्हणजे पुढील वर्षभरामध्ये आम्ही कोणत्या जाहिराती काढणार आहोत, कोणत्या तारखेला पूर्वपरीक्षा होईल, कोणत्या तारखेला आमची मुख्य परीक्षा होईल, हे सगळं त्यांनी अगोदरच दिलेलं असतं. पण एम पी एस सीचं असं कोणतंही वेळापत्रक येत नाही. त्यांचं वेळापत्रक जे येतं ते सद्यस्थिती वेळापत्रक येतं. सद्यस्थिती म्हणजे काय, आजच्या दिवसापर्यंत आम्ही कोणकोणत्या जाहिराती काढल्या आणि कोणत्या कोणत्या एक्झाम झालेल्या आहेत असंच ते असतं. येणाऱ्या काळामध्ये काय होणार आहे असं कोणतंही वेळापत्रक ते काढत नाहीत. मागे सुद्धा म्हणजे लॉकडाऊनच्या काळामध्ये ज्यावेळेस विद्यार्थ्यांचं आंदोलन झालं होतं त्यावेळेस सुद्धा विद्यार्थ्यांची एक प्रमुख मागणी अशी होती की एम पी एस सीने त्यांचं पुढचं शेड्यूल नेमकं काय आहे ते सांगावं. आणि त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री जे होते त्यांनी सुद्धा असं म्हटलेलं होतं की त्या त्या विभागाने लवकरात लवकर एम पी एस सीकडे त्यांचं मागणी पत्र जे आहे ते द्यायला हवं, जेणेकरून एम पी एस सीला या जाहिराती काढण्यामध्ये थोडीशी सुलभता होईल. पण अजूनही गेल्या तीन चार वर्षामध्ये या परिस्थितीमध्ये कोणताही सुधार झालेला नाही आणि म्हणूनच विद्यार्थ्यांमध्ये एम पी एस सी संदर्भात थोडासा रोष दिसून येतोय. राज्यसेवेची परीक्षा आणि तिची एकूण प्रक्रिया जी आहे ती एका वर्षामध्ये पूर्ण करावी, म्हणजे नोटिफिकेशनपासून अंतिम निकालापर्यंत ही सर्व प्रोसेस जी आहे एका वर्षामध्ये व्हायला पाहिजे अशी विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे. कारण की दोन हजार बावीसला ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे राज्यसेवेची त्यांचा अजून निकाल लागलेला नाही आणि दोन हजार तेवीसला ज्यांनी परीक्षा दिली त्यांची इंटरव्ह्यू ऑलरेडी सुरू झाले, म्हणजे दोन हजार बावीसचा निकाल लागलेला नाहीये, दोन हजार तेवीसचे इंटरव्ह्यू सुरू झालेले आहेत. मग एवढ्या मधल्या काळामध्ये आयोग नेमकं करतंय काय असा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. यू पी एस सी प्रमाणे पूर्व परीक्षेचा निकाल सुद्धा केवळ पंधरा दिवसात लागला पाहिजे, कारण की ज्या ओ एम आर शीट असतात त्या ओ एम आर शीट फक्त स्कॅन करायचे असतात. मग या स्कॅन करण्यासाठी इतका कालावधी का लागतो असा सुद्धा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. याच्या जोडीला आयोगाचे जे काही पेपर येतात ये पेपरमधले क्वेश्चन सुद्धा दरवर्षी तीन चार पाच असे क्वेश्चन जे आहेत ते कॅन्सल झालेले दिसून येतात. या संदर्भात सुद्धा आयोगाने योग्य ती भूमिका घ्यायला पाहिजे, योग्य ती कार्यवाही करणं गरजेचं आहे, जेणेकरून कमीत कमी क्वेश्चन्स कॅन्सल होतील. आता पी एस आय संदर्भातली सर्व प्रक्रिया जी आहे म्हणजे नोटिफिकेशनपासून फिजिकलपर्यंतची जी प्रक्रिया आहे जास्तीत जास्त बारा महिन्यांमध्ये पूर्ण करावी अशी सुद्धा विद्यार्थ्यांची मागणी आहे. कारण की मागच्या काही काळामध्ये असं घडलेलं आहे की दोन दोन वर्ष विद्यार्थी फिजिकलसाठीची तयारी करत होते. म्हणजे दोन वर्ष फिजिकलची तयारी करणं ही काही योग्य गोष्ट नाहीये, कारण की त्याच टेम्पोमध्ये सतत राहणं, तितकी स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणं हे शक्य होत नाही आणि म्हणूनच हा कालावधी कमी व्हायला पाहिजे अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. अजून एक महत्त्वाची मागणी विद्यार्थ्यांनी केली होती ती म्हणजे सरकारने आणि सरकारमधल्या खात्याने त्यांच्याकडे ज्या काही रिक्त जागा आहेत त्या प्रत्येक वर्षाच्या डिसेंबर आणि जूनपर्यंत आयोगाला न चुकता पाठवाव्यात, जेणेकरून या जागा ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये येताना किंवा मुख्य परीक्षेमध्ये तरी त्याचा कमीत कमी समावेश करता येऊ शकेल. यू पी एस सी प्रमाणे एम पी एस सीने सुद्धा या जागा ज्या आहेत या जागांसंदर्भात काहीतरी नियोजन करणं गरजेचं आहे. नाहीतर एखाद्या वर्षी काय होतं, सहाशेवी रँक असलेला विद्यार्थी सुद्धा सिलेक्ट होतो आणि एखाद्या वर्षी ज्याची रँक पन्नास आहे किंवा सत्तर आहे तो सुद्धा सिलेक्ट होत नाही, कारण की जागाच किती होत्या तर जागा चाळीस होत्या. मग हे सुद्धा त्यांनी कुठेतरी जाऊन नियोजन करणं गरजेचं आहे. यासोबतच सर्व संवर्गाच्या किमान जागा तरी प्रत्येक जाहिरातीमध्ये असणं गरजेचं आहे, जे की एम पी एस सी संदर्भात होत नाही. म्हणजे आता जर का यू पी एस सीची आपण परीक्षा बघितली तर दरवर्षी त्याच्यामध्ये I A S, I P S ह्या जागा असतात, पण एम पी एस सीमध्ये तसं काही नसतं. एखाद्या वर्षी डी सीची जागा नसेल, एखाद्या वर्षी डी वाय एस पीची जागा नसेल, एखाद दिवशी त्यांची जी ॲडव्हर्टाईज येईल त्याच्यामध्ये एस सी एस टीच्या जागा नसतील, असं कायम होताना दिसतं. आणि मग विद्यार्थी काय करतात तर भरपूर वेळा ह्या ड्रीम पोस्टच नाही आहे तर परीक्षा कशासाठी द्यायची म्हणून ते स्किप करण्याला प्राधान्य देतात. तर तसं सुद्धा व्हायला नको. यासोबतच इंटरव्ह्यू सारख्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत, जे फार महत्त्वाचे, रॅ तुमची रँक कोणती असेल आणि तुम्हाला पद कोणतं मिळेल याच्यासाठी, तर तिथे तो इंटरव्ह्यू सुद्धा कमीत कमी वीस ते तीस मिनिट व्हायला पाहिजे. नाहीतर विद्यार्थ्यांचे अनुभव असे आहेत की पाच मिनिटातच माझा इंटरव्ह्यू संपलेला आहे, सहा महिन्यातच इंटरव्ह्यू संपलेला आहे. मग नेमकं त्या पाच सहा मिनिटामध्येच कसं काय जज करणार, तर त्याच्यामुळं कमीत कमी एक वीस तीस मिनिटाचा तरी इंटरव्ह्यू होणं अपेक्षित आहे. आणि जर का परीक्षा योग्य वेळेमध्ये झाल्या, यासोबतच इतर परीक्षा ज्या आहेत, मग यू पी एस सीची घ्या, I B P एसची घ्या, एस एस सी असेल किंवा इतर कोणत्याही जर का एक्झाम असतील, त्या एक्झामसोबत जर का आपली परीक्षा ओव्हरलॅप झाली तर कसं होणार, मग विद्यार्थी आंदोलनच करणार आहेत. त्याच्यामुळे या परीक्षा ओव्हरलॅप होणार नाहीत याच्यासाठी एम पी एस सीनं काळजी घेणं गरजेचं आहे. मग हे ओव्हरलॅप होणार नाही ह्याची काळजी घेणं म्हणजे काय, तर यांनी अगोदरच्या वर्षीच त्यांचं नियोजन लावणं गरजेचं आहे की बाबा आम्ही पुढील वर्षी एप्रिलमध्ये ह्या ह्या तारखेला आमची पूर्व परीक्षा घेणार आहोत, आमची मुख्य परीक्षा ह्या तारखेला होईल, असं काहीतरी त्यांचं शेड्यूल येणं गरजेचं आहे. याच्या जोडीला अजून एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे खूप सारे विद्यार्थी जे आहेत ते एखाद्या पदावरती ऑलरेडी रजू झालेले असतात, नवीन कुठली तरी त्यांची अजून पोस्ट निघते पण ते त्या ठिकाणी जॉईन होत नाहीत. मग अशा वेळेस होतं काय, तर ते पद तसंच रिक्त होतं, पुढच्या वर्षी ते कॅरी केलं जातं. मग विद्यार्थ्यांची मागणी आहे की बाबा वेटिंग लिस्ट तरी तुम्ही कमीत कमी लावा, म्हणजे जर का एखाद्याने ती पोस्ट घेतलीच नाही तर वेटिंग लिस्टवाला विद्यार्थी त्या ठिकाणी जॉईन होऊ शकेल, त्याला पुढचं अजून दीड दोन वर्ष संघर्ष करायची वेळ येणार नाही. आणि अशा सुद्धा गोष्टी भरपूर झालेल्या दिसून येतात. आता हे आंदोलन विद्यार्थ्यांचं परत व्हायला नको म्हणून एम पी एस सीने काळजी घेणं गरजेचं आहे. आणि फक्त एम पी एस सीची जबाबदारी असं नाही आहे, तर सरकारची, सरकारमधल्या खात्यांची सुद्धा ही जबाबदारी आहे की योग्य वेळेमध्ये त्यांनी स-, त्यांचं मागणीपत्र जे आहे ते एम पी एस सीकडे द्यायला पाहिजे. नाहीतर होतंय काय, तर मी मगाशी म्हटलं तसं सलग तिसरं वर्ष आहे हे एम पी एस सीचं आंदोलन होण्याचं. लॉकडाऊनमध्ये आंदोलन झालं, नंतर ऑब्जेक्टिव्हची परीक्षा कंटिन्यू करण्यासंदर्भात आंदोलन झालं आणि आता परत एकदा हे आंदोलन होते. त्याच्यामुळं एम पी एस सीने आता योग्य ती भूमिका घ्यायला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यातल्या त्या ज्या रास्त मागण्या आहेत आणि ज्या प्रॅक्टिकल आहेत त्या संदर्भात त्यांनी निर्णय घेणं गरजेचं आहे, जेणेकरून हे विद्यार्थी पुढील वर्षी अभ्यास करतील, आंदोलन करणार नाहीत. आणि विद्यार्थ्यांना सुद्धा काही आंदोलन करण्याची आवड नाही, त्यांनाही अभ्यास करायचा आहे. पण जर का एम पी एस सीचं सर्व काही व्यवस्थित झालं तर, त्यांच्यामध्ये स्ट्रक्चरल रिफॉर्म झाले तर.
आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.